ओजस्वी, चल हा पटकन लाडू खा.
हा? मम्मी, हे, हे कशाचा लाडू असतो?
हा मखाण्याचा लाडू आहे, खा बरं पटकन.
हा. मम्मी, हे कशाला खायचं असतं?
अगं हे मखाणे आहेत ना, हे ना आपल्या शरीरासाठी खूप पोषक असतात.
हा.
हे आपल्याला स्ट्रॉंग बनवतात.
हा.
मग तू स्ट्रॉंग बनणार आणि काय करणार?
फाईट.
फाईट करणार. हा, मग फाईट करण्यासाठी तुला हा लाडू खायला लागेल. मस्त आहे ना? कॅल्शियम असतं, त्यामुळे तुझी जे हाडं आहेत ना ते मजबूत बनतात. मग तू फास्ट पळू पण शकते, है ना?
असे?
हा, ओके, म्हणून हे खायचं.
हा.
नमस्कार, ओजस्वी किचनमध्ये मी तेजश्री तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्याचा दाह कमी करणारी आणि आपल्या शरीरासाठी अतिशय पोषक असणाऱ्या घटक म्हणजे makhana, यापासून मखाण्याचे लाडू बनवणार आहोत. हे खूप पौष्टिक लाडू असणार आहेत आणि आयुर्वेदामध्ये या मखाण्याचा खूप चांगला उपयोग सांगितलेला आहे. आणि हे पचायला हलके असतात, ते जेवढे पचायला हलके असतात तेवढे सु-, तेवढेच त्याच्यापासून एनर्जीसुद्धा आपल्याला खूप जास्त प्रमाणात मिळते. आणि तसेच आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेग्नंट बायका आहेत त्यांच्या त्यांच्यासाठी सुद्धा खूप उपयुक्त आहेत प्रेग्नन्सीमध्ये, बाळासाठीही, बाळाच्या पोषणासाठी आणि जी गर्भवती स्त्री आहे तिच्यासाठी सुद्धा हे मखाणे खाणं तितकंच उपयुक्त आहे. तर हे लाडू बनव बनवताना मी याच्यामध्ये साखरेचा किंवा गुळाचा वापर अजिबात केलेला नाहीये. तर साखरे आणि गुळाऐवजी मी काय वापरलेलं आहे लाडू बनवण्यासाठी हे तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघालच. तर इथे मी दोन कप मखाणे घेतलेले आहेत. वजनाने बघितलं तर हे मखाणे पन्नास ग्राम आहेत. त्याचबरोबर इथे मी पाव कप मगजबिया घेतलेल्या आहेत, पाव कप बदाम घेतलेले आहेत आणि पाव कप मी इथे काजू घेतलेले आहेत. तर ड्रायफ्रूट्सचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता ही सर्व जिन्नस एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. मिक्सरवरती फिरवताना याचा आपण जाड कोर्स टेक्स्चर ठेवणार आहोत. खूप जास्त बारीक करायचं नाहीये किंवा खूप जास्त मोठंही ठेवायचं नाहीये. तर तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे आपल्याला याला फिरवून घ्यायचं आहे. अशी पावडर याची बनवून घ्यायची आहे. आता इथे गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे, दोन चमचे तूप घातलेलं आहे आणि या तुपामध्ये आता जे आपण बारीक करून घेतलेलं मिश्रण आहे ते घालायचं आहे आणि तीन ते चार मिनटं याला लो टू मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे. तर इथे लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम अजिबात हाय करायची नाही, मद मंद ते मध्यम आचेवरतीच हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडासा हलकासा रंग बदलेपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. एक दोन मिनिट झाल्यानंतर याच्यामध्ये आपण घालणार आहोत एक कप डेसिकेटेड कोकोनट, म्हणजे किसलेलं खोबरं. तर हे कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये तुम्हाला पटकन मिळून जाईल. आता हे डेसिकेटेड कोकोनट घातल्यानंतर आपल्याला आणखी दोन ते तीन मिनटं याला चांगलं मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकताय हलकासा रंग याचा बदललेला आहे.
तर आपलं हे मिश्रण व्यवस्थित भाजलेलं आहे. तुम्ही पाहू शकता गुलाबी रंगावरती हे मिश्रण व्यवस्थित परतून झालेलं आहे. याला आपण एका भांड्यात काढून घेऊयात. तर इथे मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि हे काढून झाल्यानंतर पुढची प्रोसेस आपण करणार आहोत. कढईमध्ये एक कप मी खडी साखर घेतलेली आहे. तर जसं मी सुरुवातीला सांगितलं होतं की साखर किंवा गूळ याचा वापर आपण करणार नाही आहोत. तर मी एक कप खडी साखर कढईमध्ये घालून घेतली. आता यामध्ये पाऊण कप पाणी घालायचं आहे, म्हणजे एक कपला थोडंसं कमी, आणि याचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. तर बघा, खडी साखर जसं की मी सांगितलं होतं, ख खडी साखर ही उष्णता कमी करते शरीरातील आणि केमिकल विरहित असते खडी साखर, शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. म्हणूनच उन्हाळ्यामध्ये खडी साखर लहान मुलांना सुद्धा खायला देतात. तर याचा आपल्याला एक तारी पाक बनवायचा नाहीये, थोडासा चिकट झाला म्हणजे एक तार व्हायच्या आधीच आपण गॅस बंद करणार आहोत. आणि तुम्ही अशा प्रकारे चेक करू शकता. तर तुम्ही बघू शकता आणखी याची एक तार बनलेली नाहीये, पण चिकटपणा आलेला आहे याला. तर इथे आपण गॅस बंद करूयात. आपला हा पाक तयार आहे. गॅस मी बंद केला, थोडंसं थंड करून घ्यायचा आणि आपण जे बारीक वाटून घेतलेलं मिश्रण आहे त्यामध्ये आपण हा पाक घालायचा आहे. पण लक्षात असू द्या, पाक एकाच वेळी सगळा घालायचा नाहीये, थोडा थोडा करून आपण याच्यामध्ये पाक घालणार आहोत आणि याला मिक्स करून घेणार आहोत. आणि याच्यात मी एक चमचाभर विलायची पावडर घातली, म्हणजे लाडूला आपल्या चव छान येते. तर आता हळूहळू करून हे मिश्रण मिक्स करत करत आपण याच्यामध्ये पाक ॲड करत जाणार आहोत. तर आपण योग्य प्रकारे म्हणजे योग्य प्रमाणातच पाक बनवलेला आहे, तरीसुद्धा एकदम पाक घालायचा नाही. आता तुम्ही पाहू शकता मी सगळा पाक याच्यामध्ये घातलेला आहे. जेवढं आपण प्रमाण घेतलं होतं आणि जेवढा पाक केला होता अगदी योग्य प्रमाण झालेलं आहे. आपला पाकसुद्धा इथे संपलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि लाडू बनवून बघितला तर एकदम मस्त अशा प्रकारे आपला लाडू बनत आहे. तर योग्य प्रमाण आहे हे. तर पटकन आपण सगळे लाडू याचे वळून घेऊयात आणि काहीही प्रॉब्लेम येत नाही लाडू वळण्यासाठी. एकदम पटकन अगदी पाच मिनिटात हे लाडू बनवून तयार होत आहेत, तुम्ही पाहू शकता. तर सर्व लाडू अशाच प्रकारे आता पटकन मी बनवून घेते. तर मऊ लुसलुशीत एकदम मस्त असे हे लाडू इथे बनवून तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. खूप पटकन तयार होतात हे लाडू, खूप जास्तीचा वेळ याला अजिबात लागत नाही. तर हे लाडू पटकन तयार होतात. खाण्यासाठी किती उपयुक्त आहेत हे मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि एखादा लाडूसुद्धा आपण तोडून बघूया. मस्त आतून तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, मऊ लुसलुशीत झाला आहे.
त्याचे लाडू तयार आहेत आणि यातले अर्धे लाडू संपले सुद्धा. आणि बघा मस्तपैकी हे लाडू तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता अगदी छान वळले गेलेले आहेत. आणि बघा याच्यामध्ये आपण गूळ किंवा साखरेचा उपयोग केला नाही, आपण खडी साखर घातलेली आहे. आणि खडी साखर उन्हाळ्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की उष्णता कमी करण्याचं काम करते. म्हणजे शरीर खडीसाखर हे आपल्या शरीरातील दाह कमी करते. साखर ही लहान मुलांना सुद्धा आवर्जून खायला दिली जाते, तुम्हाला माहिती असेलच. त्यामुळे आपण इथे खडीसाखरेचा पाक केलेला आहे आणि हे सर्व बाजूने हे लाडू खूप असे पौष्टिक आहेत. तर हे लाडू तुम्ही नक्की बनवा. कधी बनवताय आणि बनवून मला सांगा की तुमचे लाडू कसे झाले. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.